हाय, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी पण मजेत. तर चला बघूया आज मम्मीने काय केलेलं आहे जेवायला. तर आज मी सकाळी सगळी कामं उरकून आलेली आहे आणि मम्मीने घरी काय काय केलं आहे ते बघायचं आहे. मम्मी शॉपमध्ये गेलेली आहे आणि गणेश पण शॉपमध्ये गेलेला आहे फोटो एडिटिंगसाठी आणि मम्मी कामासाठी गेलेली आहे. तर बघा मम्मीने काय काय केलेलं आहे. यामध्ये मम्मीने केलेलं आहे तिळाची चटणी आणि भेंडीची भाजी. आजच्या जेवणामध्ये मम्मीने केलेली आहे भेंडीची भाजी. तर अशा प्रकारे मम्मीने केलेलं आहे आणि मी घरीच आहे. जे जॉब आहेत ते प्रवीण आज स्वतः एकटेच मारणार आहेत आणि म्हणजे जॉब तयार करणार आहे, कारण थोडंसंच काम आहे. त्यामुळं प्रवीणने मला आज घरीच ठेवलेलं आहे, त्यामुळं मी घरी आहे. तर माझी सगळी कामं उरकून आलेले आहे. तर फ्रेंड्स बघा, घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता अकरा तारखेला. तर आम्ही अकरा तारखेला जागरण गोंधळासाठी फलटणला गेलो होतो आणि आम्ही गाडीवरच गेलो होतो. मी गाडीवर गेल्यामुळं मी काय ब्लॉग वगैरे काय केलेला नाही तिथला. आणि आम्ही आठला गेलो, चार वाजता पोहोचलो. तर गणेशनी पण मला आयर घेतला होता. जागरण गोंधळाचा आमचा कार्यक्रम असल्यामुळे गणेशने मला पैसे दिले होते, तुला जे साडी घ्यायची ना ती घे. तर मी साडी घेतली, ती तुम्हाला दाखवते. साडी कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सिम्पल आणि ट्रेडिशनल अशी साडी घेतलेली आहे. मला पुण्यातून साडी घ्यायची नव्हती, फार दिवस माझी इच्छा होती की मला फलटणमधूनच साडी घ्यायची, त्यामुळं मी फलटणमधून साडी घेतलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर साडीचं साडी एकदम सिम्पल आहे आणि हा अशा प्रकारे ब्लाऊज आहे, एकदम ट्रेडिशनल असा ब्लाऊज आहे. आणि साडी एकदम सिम्पल आहे की त्यावरती डिझाईन वगैरे काय नाही. पदराला असे गोंडे आहेत, असे गोंडे आहेत. आणि ही साडी पूर्ण सिम्पल आहे, पूर्ण डिझाईन काही नाही. आणि मी असं ठरवलंय की त्याला लेस वगैरे लावून घरीच आरी वर्क करून डिझाईन करायची आहे. तर बघा ही साडी कशी वाटते. ही साडी मला गणेशने घेतलेली आहे जागरण गोंधळासाठी. गोंधळ कार्यक्रमामध्ये बोकड कापलं होतं, कोंबडा पण कापलेला होता. आणि कार्यक्रम हा जेवणाचा कार्यक्रम सहा सातला सुरू झाला होता, आठ नऊ वाजेपर्यंत तो कार्यक्रम झाला. आणि दहा वाजता दहा वाजता जागरण गोंधळ वाघ्या मुरळी नाही का ते उभा राहिलेले होते. आणि चार साडेचारला हे नंग नंगर जे आहे लंगर, ते माझ्या सासऱ्यांनी नाही का म्हणजे आमच्या पप्पांनी हे केलं होतं, तो ते लंगर नाही का तोडतात ते केलं होतं. तर अशा प्रकारे ते जागरण गोंधळाचा आमचा कार्यक्रम झाला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही काय केलं की म्हणलं घरी थांबायला नको, फलटणवरून आम्ही लगेच निघालो दुसऱ्या दिवशी. मग आरतीकडे म्हणजे माझ्या बहिणीकडे माळशिरसला गेलो होतो, तर तिकडून पण आम्ही जाऊन आलो. आणि एकाच दिवसामध्ये आम्हाला कामाचा जरा फोन आल्यामुळे आम्ही एका दिवसामध्ये परत दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला रिटर्न आलो.
तर अशा प्रकारे हे गावचं कार्यक्रम झाला, जागरण गोंधळ झाला. दोन दिवसात सगळं उरकून आम्ही इकडे पुण्याला आलो. तर अशा प्रकारे हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला. तुम्हाला साडी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांग. थांबवते. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.